तिकडे जळगावच्या मुक्ताईनगरमधून निघालेल्या संत मुक्ताईबाईंच्या पालखीचं जालन्यामध्ये आगमन झालंय. वाघरुल घाटामधून पालखीनं मराठवाड्यामध्ये आता प्रवेश केलाय. मुक्ताईचा गजर करीत भगवी पताका हाती घेऊन वारकरी पंढरीच्या दिशेनं आता प्रस्थान करतायत. मुक्ताईच्या पालखीला तीनशे अठरा वर्षांची परंपरा आहे. सहा जून रोजी पालखीनं मुक्ताईनगरमधून प्रस्थान ठेवलंय. तीस दिवसांचा पायी प्रवास करून पालखी आता पंढरपुरात दाखल होईल. बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव आणि सोलापूर या जिल्ह्यांमधून ही पालखी प्रवास करणार आहे.
ऊन, वारा, पाऊस म्हणजे काया वाचा मने जीवे सर्वस्वे उदार, कोणत्याही प्रकाराचा शरीराचा विचार न करता आणि सर्व ऋतूमध्ये या ठिकाणी सर्व सहन करत वारकरी हा भजनाचा आनंद आईसाहेबांच्या समवेत घेत या ठिकाणी श्री क्षेत्र मुक्ताईनगर ते श्री क्षेत्र पंढरपूर असा हा प्रवास आनंदानं या ठिकाणी सुरू आहे.
हा जो सोहळा आहे हा आई साहेबाचा सोहळा आहे. आई हे सर्व लहान मुलांना जसं सांभाळते तसं वारकरी आईचे लहान मुलं आहे, लेकरं आहे, ते लेकरांना सांभाळते. हा सोहळा तापी तीरावरून मुक्ताईनगरून निघाला, तो थेट पंढरपूर भीमा तीराला पोहोचणार आहे. तो सोहळा जवळजवळ तीन तारखेला त्या ठिकाणी पोहोचणार आहे. तोपर्यंत आम्ही आईसाहेब मुक्ताईच्या गजरामध्ये आम्ही तिथं पोहोचणार आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचा ऊन, पाऊस, वाऱ्याची तमा न करता आम्ही चालत असतो. असं आमच्या मुक्ताबाईचं हे वर्चस्व आहे.